नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. वेगवेगळ्या रसेदार भाज्या, मसालेदार रुचकर रेसिपीज या केवळ सुगंधित बनतात ते या अप्रतिम मसाल्यामुळे. अगदी घमघमाट सुटतो घरभर. एकदा फोडणीत हे मसाले परतले की. पण हे मसाले फक्त तितक्यापुरतीच मर्यादित नाहीत, तर त्यांच्यात औषधी गुणधर्म देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. जिरे. जिरे हा अतिशय थंड गुणधर्मामुळे सर्वच प्रकारच्या उदरविकारावर गुणकारी आहे. आम्लपित्त, अरुची, अपचन, वायुविकार हे सर्व विकार दूर करून शरीरातील उष्णता कमी करते. श्वेतप्रदर, गर्भाशयाची सूज बरी करते. जिऱ्याच्या सेवनामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, तसेच अतिरिक्त चरबी कमी होते. याच्या सेवनाने डोळे चमकदार होतात, त्वचा तरुण राहते. जिऱ्यामध्ये व्हिटॅमिन ई असल्याने मुरुमांचे डाग जातात. उन्हाळ्यात जिरे आणि खडी साखर खाल्ल्यास ऊन बाधत नाही. जिरे काद्यारिष्ट हे एक उत्तम पित्तविकारावर औषध आहे, ज्यामध्ये जिऱ्याचा वापर केला जातो. दालचिनी. दालचिनी ही उष्ण प्रकृतीची आहे. मुरडा, आतड्याची सूज, पोटदुखी, ग्रहणी, आर्तवशूल, पित्ताच्या उलट्या, मलावरोध इत्यादी विकारांवर दालचिनी उपयुक्त आहे. फ्लू, थंडी तापात काढ्यात याचा वापर केल्यास ताप उतरतो. तोंडाला रुची नसणे, खोकला येणे, आवाज बसणे यासाठी खडी साखरेसोबत दालचिनी घ्यावी. सीतोपलादी चूर्णात ही एक प्रमुख घटक द्रव्य आहे. अनेक प्राश, अवलेह, विविध टॉनिक मद्य याचा वापर केला जातो. रक्ताभिसरण चांगले होऊन रक्ताच्या गुठळ्या वितळतात, त्यामुळे ब्लड प्रेशर नॉर्मल राहते, हृदयविकार होत नाही.
धने. धने हे अतिशय थंड गुणधर्माचे आहेत. धन्याच्या सेवनाने युरिन स्वच्छ होते. अंगातली कडकी, उष्णता बाहेर काढतात. डोळ्यांची होणारी जळजळ यामुळे कमी होते. याचे सेवन केल्यास चष्माचा नंबर कमी होतो. गोवर, कांजण्या, तीव्र ताप या विकारात धने ठेचून पाण्यातून गाळून पिल्यास दाह होत नाही. तसेच याच्या सेवनाने किडन्या साफ होतात. HDL good cholesterol वाढवते. इम्युनिटी सिस्टीम यामुळे मजबूत होते. याच्या सेवनाने सर्दी, खोकला बरा होतो. अल्सर, मधुमेह, ॲनिमिया या विकारांवर धन्याचा उत्तम उपयोग होतो. लवंग. लवंग ही एक गुणकारी अँटीबायोटिक म्हणून उपयोगात येते. यामुळे दातदुखी बरी होते. सर्दी खोकला झाल्यास लवंगेचा काढ्यात वापर केला जातो. लवंगेचा मुखवास म्हणून उत्तम पर्याय आहे. याच्या सेवनाने पचनक्रिया सुधारते. अपचन, मळमळ, उलटी थांबते. आम्लपित्त, सांधेदुखीवर लवंग लाभदायी आहे. लवंगेचे तेल सांध्यावर मालिश करून लावतात. आहारात लवंगेचा समावेश केल्याने भूक वाढते. वेलची म्हणजेच विलायची. विलायची हा एक अतिशय सुगंधित मसाला आहे. आल्याचा तुकडा, लवंग व थोडे धणे वाटून त्याची पावडर गरम पाण्यातून घेतल्यास अपचन दूर होते. मळमळ, उलटी यावर वेलची उपयोगी आहे. तसेच वेलचीच्या सेवनाने तोंडाची दुर्गंधी दूर होते व मन प्रसन्न होते. आम्लपित्त दूर करते. सर्दी, कफ यावर वेलचीचे तेल टाकून गरम पाण्याचा वाफारा घ्यावा. वेलची खाण्याने पोटाच्या आतील लेयर्स मजबूत होतात. वेलचीमध्ये पोटॅशियमची मात्रा भरपूर असल्याने हृदयविकार बरे होतात. तसेच ब्लड प्रेशर सामान्य राहते.
केशर. केशर हे एक सौंदर्यवर्धक आहेच, पण पोटाकरता पचन संस्थेवर हे चांगले काम करते. केशर सर्दीवर दुधात टाकून घ्यावे. स्त्रियांच्या गायनिक प्रॉब्लेमवर केशर उत्तम काम करते. हिस्टेरिया, श्वेतप्रदर यावर केशर दुधातून घ्यावे, यामुळे ताकद येते. डोळ्यांचे विकार, मोतीबिंदू यावर केशर गुणकारी आहे. तसेच हिरड्यांची सूज व सर्वच मुख विकारावर हे उत्तम कार्य करते. केशरमुळे स्मरणशक्ती वाढते, त्याचबरोबर अल्झायमर सारखा आजार आटोक्यात राहतो. केशरच्या सेवनामुळे श्वसन संस्थेचे आरोग्य चांगले राहते. सध्याच कॅन्सर सारख्या दुर्दम्य रोगावर औषध बनवण्यात आलेले आहे, त्यामध्ये केशरचा वापर करण्यात येत आहे. मिरे. पित्तप्रकोपी तीक्ष्णोष्णम रुक्षम दीपनरोचनम रसपाकेच कटुकम कफघ्नम. त्रिकटू या औषधात मिऱ्याची प्रमुख भूमिका आहे. अग्निमांद्य मिरे दूर करते. सर्व धातूंच्या अवयवांना उष्णता देऊन तिथले कफज दोष दूर करते. तापात मिरे हे काढ्यात वापरून हिवताप, क्षयताप दूर करतात. मिऱ्याच्या सेवनाने तोंडाला रुची येते व पाचक रस सुटून भूक प्रज्वलित होते. वसंतकल्पात लघुमालिनी, सुवर्णमालिनी यासारख्या औषधात मिरे वापरले जाते. लिंबाच्या रसात मिरे कुटून खाल्ल्यास पचन चांगले होते. जर लहान मुले नीट जेवत नसतील तर चिमूटभर मिरे चूर्ण मधातून लहान मुलांना चाटवावे. जर पोटात जंत झाले असतील तर ते मरून बाहेर पडतील. डोळ्यावर रांजणवडी किंवा मांजोणी आली असेल तिथे मिरे उगाळून लावावे, यामुळे आराम पडेल.
तर असे हे गुणकारी मसाले प्रत्येक स्वयंपाकघरात असायलाच हवेत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.